आज मी तुम्हाला मस्त अशी ओल्या pawtyachi amti करून दाखवणार आहे. खूप भन्नाट रेसिपी आहे आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. थोडाही वेळ न घालवता मी तुम्हाला डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही क्षणी व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर पावटा मी सगळा सोलून घेतला होता, पावशेरभर पावटा, कारण की त्याची साल खूप असते त्याला आणि पावटा थोडाच निघला जातो, पण तेवढाच पावटा खूप चवीला भन्नाट लागतो. आणि ह्याची आपण मस्त अशी आमटी करणार आहोत. तर पावटा एकदा कुकरमध्ये टाकून मी त्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले. नंतर एक दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. जेवढी तुम्हाला आमटी करायची तेवढं तुम्ही पाण्याचं प्रमाण करू शकता. त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं हळद टाकणार आहे. अर्धा चमचाभर हळद टाकलेली आहे बारीक. आणि ह्याला कुकर लावून <clears throat> झाकण लावून आपण कुकरचं लगेच दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहेत, कारण की पावटा खूप लवकर शिजला जातो, जास्त शिट्ट्याची गरज लागत नाही. तीन शिट्टे तर बरोबर परफेक्ट माप आहे. मस्त असं पावटा शिजला जातो त्यात. आणि आमटी थोडीशी पातळ असते, त्यासाठी काय करायचं, घट्टसर थोडा पाना येण्यासाठी मी एक चमचा बाजरी घेतलेली आहे आणि एक चमचा कच्चे तांदूळ घेतलेले आहे. कुठलेही का तांदूळ तुम्ही घेऊ शकता, घरात जे खातात ते भाताला. आणि छान ह्याला मस्त असं लालसर होऊस तर भाजून घ्यायचं आहे. आणि कारण की हे भाजल्यामुळं काय होतं, मस्त असं त्याला म्हणजे कच्चापणा असतो ना त्याचा सगळा निघून जातो बाजरीचा आणि तांदळाचा. त्यामुळे ह्याला भाजणं खूप गरजेचं आहे. पहिले मी पुसून घेतलं होतं थोडं कॉटनच्या कपड्याने आणि मग मस्त असं खरपूस असं लालसर होऊस तर भाजून घेतलेलं आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याचं वाटण करून घेणार आहे मी मिक्सरमध्ये. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे ओलं वाटण भाजीला फोडणी द्यायला. तर एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांद्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, कारण की कांदा लवकर लालसर होण्यासाठी. मस्त असं लालसर झालेला आहे कांदा. एक चमचा धने, एक चमचे तीळ टाकून छान तळून घ्यायचं आहे. तुम्ही तुमचं तुम्ही जसं वाटण करताय तसं वाटण घरात करू शकता, पण एकदा असं वाटण करून मस्त अशी भाजी बनवून बघा. खरंच घरच्यांचं खरंच घरचे लोक तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, इतकी भन्नाट भाजी होते ही. हे मसाला वापरून. आणि घरगुतीच मसाला आहे, सगळे घरातच अवेलेबल असतात तेच वस्तू मी वापरलेल्या आहेत. तर मस्त हे काढून घेतलं आहे, मस्त तळून झालेलं आहे. आता एका ताटात काढून घेतलं कांद्याचं आणि त्याचं वाटण, कोथिंबीर, आलं, लसूण घेतलेलं आहे आणि ओलं खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे छोटासा. आता ही मागाशी पावडर तुम्हाला दा म्हटले ना मी करून घेतली म्हणून, तांदळाची आणि बाजरीची. आणि हे आता हे वाटण सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात भरून मस्त सरसरीत वाटण करून घ्यायचं आहे, थोडं पाणी टाकून.
तर पाहू शकता मस्त असं वाटण करून झालेलं आहे आपलं मिक्सरच्या भांड्यात. खलबत्त्यात तर एक नंबर होतं, पण कोणी कोणी पटकेने जर स्वयंपाक करायचं तर मिक्सरचाच वापर करतात, खलबत्त्यात वाटलं तरी चालतं. आता आपले बघा पावटा शिजला का नाही आपण पाहूया. एक पावटा असा दाबून बघायचं, किती मस्त असं मऊसूद झालेला आहे पावटा. आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर भांडं ठेवून घेतलं आहे मी फोडणीसाठी एक बाऊल हंडी, आणि नंतर दोन पळी तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. छोटेच पळे आहेत माझ्या, म्हणून मी दोन पळी तेल नेहमी वापरते प्रत्येक भाजीला. चार पाच लोकांचं जेवण दोन पळी तेलामध्ये सहज होतं. नंतर मग <clears throat> कढीपत्त्याचे पानं तोडून टाकलेले आहेत दोन तीन, आणि छान तडकल्यानंतर हा मसाला सगळा हिरवं वाटणाचा आपण वाटून घेणार आहोत. खोबरं लसूण जे वाटलं होतं ना, आलं बिलं सगळं मस्त असं खरपूस त्याला छान मस्त तेल सुटूस तर तळून घेतलेलं आहे. आता त्यात कोरडे मसाले टाकूया. एक चमचा धने पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर टाकलेले आहे, घरगुती लाल तिखट टाकले दीड चमचा, थोडासा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकले. त्याच्यामुळं काय होतं, रंग खूप सुरेख येतो भाजीला आपल्या आमटीला, त्यासाठी नाही टाकलं तरी चालतं. मस्त तेल सुटूस तर मस्त खरपूस असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर जर को मसाले खूप जळत असेल किंवा सुके पडत असेल, थोडं पावटा शिजलेलं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि छान तेल सुटून सर तळून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकलं ना मसाल्यांना लगेच तेल सुटलं जातं आणि छान तळले जातात मसाले. नेहमी तुम्ही असं शिजवलेलं भिजवलेलं पाणी टाकत जावं मसाला तळताना. ही एक ट्रिक आहे मसाला लवकर तेल सोडण्यासाठी. नंतर ओला पा ते शिजलेला पावटा आहे ना आपला, छान टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. पहिल्यांदा त्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. मस्त असं मसाल्यांची चव पावट्यामध्ये उतरली पाहिजे अशा प्रकारे छान मस्त शिजू द्यायचं आहे त्याला. आता ह्याला घट्टसर येण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं ना, जरा घट्टसर येण्यासाठी आपण जी पावडर तयार केली होती ती थोडीशी पावडर टाकून घेणार आहोत. तर पाच एक मिनिटभर मस्त असं ह्याला ठेवायचं. त्यानंतर मग ती वाटलेली पावडर आहे ना, म्हणजे बाजरीची आणि तांदळाची, ते टाकून घ्यायचे आहे दोन चमचे, जास्त टाकू नका. आणि कधी तुम्हाला वशाटाची भाजी करायची असेल तर त्यासाठी तुम्ही ठेवू शकता ते बाकीची पावडर कुठल्याही आमटीमध्ये ह्याच्यामध्ये पातळ भाजीमध्ये वापरू शकता, ती काय वेस्ट जात नाही. तर मला फक्त एक एक दीड चमचाच लागला होता, पण बारीक चमचे असल्यामुळे दोन टाकून घेतले मी. मस्त असं फिरवून घेतलं त्याला पण, आणि हे शिजलेलं पाणी सगळं टाकून घेतलेलं आहे. जर ह्या टायमिंगला पाणी कमी वाटत असेल तुम्हाला तर थोडंसं ताट उलटं ठेवून त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते पाणी सगळं आपण भाजीमध्ये ओतून घेणार आहोत. हे बघा, मला पाणी थोडं कमी वाटलं होतं म्हणून किती मस्त असं कट आलेला आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा प्रकारे. तर पुन्हा एकदा मी पाच एक मिनिटभर उकळी फुटू दिली आहे, छान मस्त शिजू दिलेला आहे आणि ह्याला आता फिरवून घ्यायचं आहे पळीवणी.
छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. छान होती मस्त पावट्याची ओल्या pawtyachi amti, एकदा नक्की करून बघा. आणि थंडीच्या महिन्यातच ओला पावटा जास्त येतो त्यासाठी. तर पाच एक मिनिट शिजू दिल्यानंतर मी गॅस बंद केला. बघू शकता इतका मस्त कलर आलेला आहे. आता ही आमटी गरम असल्यामुळे थोडंसं तुम्हाला पातळ दिसत असेल, पण जसं जशी तुम्ही अर्धा एक तास झाला ठेवलं ना रेस्टवर, म्हणजे थोडंसं वेळ अर्धा तास तरी तरी त्याला हळूहळू घट्टसरपणा यायला सुरुवात होते, कारण की सगळे मसाले मस्त मुरले जातात त्यासाठी. तर ही गरम आहे म्हणून थोडीशी पातळ वाटतीये. तर मी काय केलं, अर्धा तास अशीच भाजी ठेवली होती, कारण की उशी भाकरी वगैरे भात करूस तर भाजी आपली थंड होती मस्त. तर अशा प्रकारे माझी आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा मी सर्व केलेली आहे मस्त छोटीशी मिनी कढईमध्ये. तर पाहू शकता किती घट्टसरपणा आलेला आहे अर्ध्या तासाने. तर भाकरी आणि भात करायच्या आधी अशी भाजी करून ठेवायची, मस्त घट्टसरपणा पण येतो आणि चव पण एकदम भन्नाट लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की जेव्हाही माझी मी रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर येईल आणि तुम्ही पटकीने माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर नक्की एक कमेंटमध्ये सांगत जावा कशी वाटते रेसिपी. तर तुमच्या कमेंटची खूप मी आतुरतेने वाट बघत असते. तर प्लीज एक कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करायचं तर शेअर करा. भेटूया पुढच्या.